मी पुन्हा येईन, पुन्हा येईन अशी परिस्थिती निर्माण झाली असताना राज्यामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर आले आणि आता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. नगर बीड रस्त्यावरच्या आष्टी शहरातील साठे चौकामध्ये मी उभा आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता की आष्टी शहरातला हा लक्षवेधी बोर्ड देवेंद्र फडणवीस यांचा बाहुबली मुख्यमंत्रीपदी निवड होणार आहे. या पार्श्वभूमीवर हा नगराध्यक्ष जिया बेग यांनी एकटा बास असा फलक लावलाय. रस्त्याहून ये जा करणारा हा फलक लक्ष वेधून घेत आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होईल अशी चर्चा होत असताना आष्टी येथील नुकतेच प्रचंड मताने विजय झालेले आमदार सुरेश धस यांचे कार्यकर्त्यांनी आष्टी शहरातल्या प्रमुख चौकामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा बाहुबली एकटा बास हा बोर्ड सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. आता देवेंद्र फडणवीस शपथविधी घेतल्यानंतर हा बोर्ड आणखी चर्चादायक होणार आहे. शहरामध्ये ठिकठिकाणी असे बोर्ड लावण्यात आले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
एकंदरीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबच होणार आहेत आणि मुद्दामून तर बोर्ड लावण्याचं कारण असं आहे का संपूर्ण इलेक्शनमध्ये ज्यांचे आम्ही फोटो लावून इलेक्शन लढले आणि ज्यांचे बॅनरवर फोटो होते त्यांनी अचानक धप्पा दिला आम्हाला आणि अण्णाला ज्यांनी मदत केली, जे टायमाला धावून आले ते देवेंद्र फडणवीस साहेब. मग त्यांचे आम्ही फोटो का नाही लावायचे? 99 पासूनचे अण्णाचे ते बॅचमेट आहेत. अण्णा दरवेळेस सांगत असतात का आम्ही एका बेंचवर बसत होतो आणि त्यावेळेसपासून देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि अण्णाचे संबंध आहेत आणि ते दरवेळेस अण्णाच्या पाठीमागे 2017चं विधान परिषदचे इलेक्शन असेल आणि आता 2024चं इलेक्शन असेल, ठामपणे देवेंद्र फडणवीस अण्णाच्या पाठीमागे उभे होते. त्यामुळं आमच्या नेत्याचा नेता म्हणून आम्ही ते बोर्ड आष्टी मतदारसंघात लावले. संधीचा आम्ही काही सांगू शकत नाही, ते वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, त्या मंत्रिपदाबद्दल काही नाही, पण देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार हे सत्य आहे.